श्री कृष्ण की. बोलो जय श्रीराम, बोलो जय श्रीराम.
हरे कृष्ण. तर आता आपण बघू शकता काय दिसतंय तुम्हाला. बरेच मुलांना गोष्टी माहीत असेल का, तुम्ही पूर्वी पण येऊन फिरून गेलेले आहेत, डिटेल सांगायची गरज नाही. काय वाटतंय, काय दिसतंय तुम्हाला? कालिया. तर डोहामध्ये, यमुनेच्या डोहामध्ये कालिया नावाचा एक मोठा सर्प, एक राक्षस होता तो एक प्रकारचा, तो ते राहत असे. तर तो बरेच वेळेला गाई, वासरं किंवा जे माणूस वगैरे गेले माणसं पाणी प्यायला तर त्यांना वापरून देत नसत. त्याला असं ते माझी एरिया, इथे कोणी येऊ नये. मग आता असं करत असताना भगवान श्रीकृष्णांनी विचार केला की याला पण आपण थोडीशी धडा शिकू. म्हणून भगवंतांनी काय केलं, एक दिवस असे गोप बालक सगळे खेळत असताना डोहामध्ये भगवान श्रीकृष्णांनी उडी घेतली. आपण तुम्ही स्टोरी ऐकली असेल कदंबाच्या झाडावरून. आणि आतमध्ये डोहामध्ये उडी टाकल्यानंतर सगळे गोप बालक भयभीत झाले की आता काय होणार. हा कृष्णाने डोहामध्ये एवढा भयानक तिथे कालिया नाग असुर आहे, कालिया आहे, हजारो त्याला फणवते. म्हणजे आपण एकच असा तोंड असलेला साप बघितलाय, याला हजारो फणवते. तर भगवान श्रीकृष्ण गेल्यानंतर तो एकदम क्रोधित झाला की माझ्या एरियामध्ये येण्याची हिंमत कोणी केली. बघता तर एक लहान बाळ आहे. तर त्यांना तो आश्चर्यचकित झाला की याची कशी काय हिंमत. तर भगवान श्रीकृष्णाने पूर्ण असं भगवान श्रीकृष्ण पूर्ण ते डोहामध्ये त्याला फिरवत होते, इकडून तिकडून इकडून तिकडून, असं त्याला पूर्ण हैराण करून टाकला. आणि नंतर त्याच्या डोक्यावर बसून नृत्य करू लागले. आणि तो एवढा एवढा म्हणजे त्याला अक्षरशः तो उलट्या करू लागला रक्ताच्या, एवढा भयानक भगवंतांनी त्याच्या नृत्य केला डोक्यावर. म्हणजे भगवंताचा विस्तार वाढवला, वजन वाढून. आता विचार करा, आपल्या डोक्यावर जर 70-80 किलोचा ओझा ठेवला, अवस्था किती होईल आपली. तसं त्याला असं वाटलं की डोंगर बसला की काय माझ्या डोक्यावर. भयानक भगवंताने असं आपला रूप म्हणजे आपलं हे विस्तार वाढवला, वजन वाढवलं. आणि त्याच्यानंतर मग तो तरी पण शरण यायला तयार नाही, सरेंडर. भगवंत म्हणतात की तू जर मला शरण आलास तर मी तुला माफ करेन. मग तो तरी पण सरेंडर व्हायला तयार नव्हता. मग त्याची पत्नी, जे नागपत्नी, त्याच्या ज्या पत्नी होत्या त्या आल्या आणि भगवंताची प्रार्थना करू लागल्या, भगवंताच्या स्तुती करू लागल्या की भगवान श्रीकृष्ण तुम्ही दयाळू आहेत, पुतणीचा तुम्ही उद्धार केला, पुतण्याला पण तुम्ही आईचं स्थान दिलं, तर कृपया करून आमच्या पतीला सोडा, कारण पती जर नसेल पत्नी राहू शकते नाही राहू शकत. मग ती खूप विनंती केल्यानंतर मग भगवान श्रीकृष्ण म्हणाले ठीक आहे मी सोडतो, पण त्यांनी मला प्रॉमिस करावं की या डोहाच्या तो डोहा सोडून निघून जाईल. तर तो म्हणला कालिया की भगवंता मी तुम्हाला प्रॉमिस करतो की हा डोहा सोडून माझ्या फॅमिलीसोबत मी दुसऱ्याकडे जाईन. पण आता तो डोहामध्ये का बरं राहत होता, त्याचा रिझन असा की एक दिवस तो गरुड हा यांना खातो, कोणाला, सापाला पकडू शकतो, एवढी कॅपॅसिटी गरुडामध्ये. तर गरुड आणि त्यांची दुश्मनी होती, थोडासा काहीतरी त्यांचा अगोदर झालेला म्हणजे भांडण म्हणा किंवा काहीतरी वादावादी, तर तो गरुडाला घाबरून त्या डोहामध्ये लपायचा.